तपोवनादि गमनम हत्वा मृग कांचनम वैदेही हरणम जटायु मरणम सुग्रीव संभाषणम वाली निर्दलनम समुद्र तरणम लंकापुरी दहनम वचाद्री रावण कुंभकर्ण हननम एतद्वि रामायणम. वाशा उघडखानाचा वरदास्त माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. सुंबरान मांडल गावन काशी लिंगाला, पांढरीच्या देवाला, माझ्या वाशी अवघड खानाला. ए देवाचरण वंदून गा राम विजय ग्रंथाला, तिसऱ्या तेजा द्यायला गा 20 बघा पानाला. ए सावन यावद दशरथ बघा राजाचा, पुत्र कामेष्टी यज्ञ हनुमान जन्म कथा शब्दाला. झालं त्याच हे डिंग गा पहिल्या तेच्या वळीला, दशरथ राजा अयोध्येच्या बघा गादीवर. त्यानंतर त्याने अनेक स्त्रियाची लग्ने केली व त्यात कौशल्या सुमित्रा वगैरे काही या मुख्य होत्या. त्यात कौशल्या पटराणी तर काही काही आवडती राणी व होती, त्याने मोठ्या बघाण्याने राज्य केले व. झाला सर्व सुखे व अनेक होती व, पण पुत्र संतान नव्हती त्यामुळे थोरी व. चिंता पुत्र विषय बघा शब्दाला, पॅराग्राफ संपला व ऐका पुढच्या बाजूला.
काशीनाथ रामविजय ग्रंथामधला गाण्यासाठी अध्याय क्रमांक आहे 3, पान नंबर 20. सुरुवात आहे डाव्या हाताला. श्रावण वध, दशरथ राजाचा पुत्र कामेष्टी यज्ञ, हनुमान जन्मकथा अध्यायाचं प्रस्ताव संपलंय.
दशरथ राजा अयोध्येच्या गादीवर बसल्यानंतर त्याने अनेक स्त्रियांशी लग्न केली. त्यात कौशल्या, सुमित्रा, कैकेयी या मुख्य होत्या. त्यात कौशल्या पटराणी तर कैकेयी राणी होती. त्याने मोठ्या न्यायाने राज्य केले. त्याला सर्व सुखी अनुकूल होती, पण पुत्र संतान नव्हती. त्यामुळे तो खिन्न व चिंतातूर दिसे. पॅराग्राफ संपलेला आहे.
हे एके दिवशी दशरथ राजास वाईट स्वप्न पडले. त्याने ते आपले गुरु वशिष्ठ ऋषी यांना सांगितले. हे वशिष्ठ राजा म्हणाले, स्वप्न वाईट आहे पण त्याचा शेवट चांगला आहे. हे स्वप्नात तुझ्या हातून दोन पुरुष व एक स्त्री यांची हत्या झाली आहे. त्यासाठी शेजारीच जाऊन तीन स्वप्ने मारून आणव, नंतर होम करून त्याची शांती करू. म्हणजे दोष नाहीसा नाहीसा होईल.
एके दिवशी दशरथ राजास वाईट स्वप्न पडले. त्याने ते आपले गुरु वशिष्ठ ऋषी यांना सांगितले. वशिष्ठ राजास म्हणाले,
स्वप्न वाईट आहे पण त्याचा शेवट चांगला आहे.
स्वप्नात तुझ्या हातून दोन पुरुष व एक स्त्रियांची हत्या झाली आहे. त्यासाठी शिकारी जाऊन तीन श्वापदे मारणार, नंतर होम करून त्यांची शांती करू, म्हणजे दोष नाही होईल. पॅराग्राफ संपलेला आहे.
वशिष्ठ या ऋषींच्या देवगाप्रमाणे राजा मृगेसाठी अरण्यात आला. सकळ फिरला पण शपथ काही व दिसले बघा नाही व सूर्यास्त झाला. सरोवराजवळील गेला बाण संपूर्ण वृक्षावर बसला. आता शपथ पाणी व पिण्यास येईल व आपला शिकार शिकार सापडेल. म्हणून तो धनुष्य सज्ज बघा करून, म्हणून या टेहणी करू बघा लागला.
वशिष्ठ ऋषींच्या आज्ञेप्रमाणे राजा मृगईसाठी अरण्यात आला. पुष्कळ फिरला पण श्वापद काही दिसले नाही. सूर्यास्त झाला.
तेव्हा तो एका सरोवराजवळ पाणी संपलं. उजव्या हाताला 21 पानाला वृक्षावर बसला.
आता श्वापद पाणी पिण्याशी व आपणा शिकार सापडेल म्हणून तो धनुष्य सज्ज करून टेहणी करू लागला. प्यारी राम सापडेला आहे.
दैव बघा गतीने व नस बघा आता मार्गाने व श्रावण या नावाचा व मातृ पितृ ब्राह्मण. कावडीत बघा बसवून व कावड खांद्यावर घेऊन व तीर्थयात्रे करता चालला होता. त्या सरोवरापाशी व विश्रांतीसाठी बघा थांबला व तेव्हा आई वडील व त्याला बघा आता म्हणाले व. मला बघा हे आणि आणून बाज श्रावण हात कमंडलू घेऊन आणि आणण्यास निघाला सरोवर जवळ. वळत होते तो पाण्यात उतरला. कमंडलू पाण्यात बुडवताना बुडवून असा आवाज आवाज या झाला व तो दशरथाच्या वर कानी बघा पडला. त्याबरोबर दशरथ राजाने व श्वापदाचं पाणी पिता हे व असे बघा या समजून व त्या शब्दाच्या नेमाने व. एक निर्वाण बाणवी व आणि बघा या सोडला व तो अचूक श्रवणाच्या व हृदयात या शिरला व.
हे उदयात शिरला त्याबरोबर श्रावण. हे धडकन खाली पडला. हे शोकाच्या शब्दावर कानी घाबरतात. दशरथ राजा धावला आणि झाडावरून खाली वर. हे उतरून श्रावण जवळ आला वर.
हॅलो हॅलो, योगेश्वर ओविकार मंडळ नागाव जयमाला गाण्यासाठी तयार राहा.
हे पुण्य ब्रह्मपुत्र पाहतात राजाचं. हे फार वाईट वाटले तो त्या ब्रह्महत्येबद्दल. शोक करू लागला तेव्हा श्रावण म्हणाला, राजा ह्यात तुझा दोष बघा नाही व. तू शोक करू नकोस माझ्या आई बापाव. हे खाण्याने तळमळत तळमळत आहेत. त्यांना पाणी नेऊन पाज नंतर पान संपल. दैवगतीने त्याच मार्गाने श्रावण नावाचा मातृपितृभक्त ब्राह्मण पुत्र
अन्न मात्या तिथ्यास कावडीत बसून ती कावड खांद्यावर घेऊन तीर्थ यात्रेकरता चालला होता. श्रावण त्या सरोवरापाशी विश्रांतीसाठी थांबला. तेव्हा आई वडील त्याला म्हणाले, आम्हाला तहान लागले, हे पाण्यानं पाज.
श्रावण हातात कमंडलू घेऊन पाणी आणण्यास निघाला.
सरोवर जवळच होते, तो पाण्यात उतरला. कमंडलू पाण्यात बुडवताना बुडबुडाचा आवाज झाला, तो दशरथाच्या कानी पडला. त्याबरोबर दशरथ
ठाकूर दशरथ राजाने शापतच पाणी पित आहे असे समजून त्या शब्दाच्या नेमाने निर्वाण बाण सोडला. तो अचूक श्रावणाच्या हृदयात शिरला. त्याबरोबर श्रावण झाडकन हाय हाय करत खाली पडला.
हे शोकाचे शब्द कानी पडताच दशरथ राजा घाबरला आणि झाडावरून खाली उतरून श्रावणाजवळ आला.
तेजपुंज ब्रह्मपुत्रात पाहताच राजा फार वाईट वाटले. तो त्या ब्रह्महत्येबद्दल शोक करू लागला. तेव्हा श्रावण म्हणाला,
राजा स्वल्पविराम, या तुझा दोष नाही, तू शोक करू नकोस. माझे आईबाप तहानेने तळमळत आहेत, त्यांना पाणी नेऊन पाज.
नंतर शब्दाला पान संपलेला आहे.
ही हकीकत सांगाव, पाणी प्याल्याशिवाय त्यास काही सांगू सांगू बघा नकोस.
आई तर ते पाणी नाही पाणी नाही असं बघा म्हणून प्राण सोडला. याबरोबर दशरथास फार दुःख झाले विवर. रातून धारा सुरू झाल्या. श्रावणाच्या वृद्ध मात्या पित्यास आणि पदने भागव भाग बघा हो देव. हे हकीकत सांग, पाणी प्यायल्याशिवाय त्यास काही सांगू नको, नाही तर ते पाणी न पिता तत्काळ प्राण देतील. जाताना कर.
असे म्हणून श्रावणाने प्राण सोडला. त्याबरोबर दशरथास फार दुःख झाले, नेत्रातून अश्रुधारा सुरू झाल्या. पण अशा स्थितीत राजा श्रावणाच्या वृद्ध वंद मात्या पित्यास पाणी पाणी भाग होते.
इथं प्याऱ्या संपलेला आहे.
नंतर दशरथ राजा कमंडलू पाणी घेऊन कावडी जवळ आला. राजाने हारूच
कमंडलू श्रावणाच्या पित्याचे तोंडात लावला तेव्हा त्या वृद्ध पित्याने. श्रावणा म्हणून हाक मारली, पण राजा काहीच बोले ना. तेव्हा ती दोघेही दोघेही म्हणाले, बाळा श्रावणा तू बोलत आहे का नाहीच? एवढ्या रात्री पाणी मागितले म्हणून तुला राग रागा आला का येवा पाडसा बोलावा, तू बोलला नाही तर आमचे बघा प्राणावा व्याकुळ होतील, तू आमची सेवा सेवा चाकरी करून दमला बघा आहेस. हे आम्ही जाणतो एक शब्द जरी बोला नाही तर आम्ही पाणी पिणार नाही व.
नंतर दशरथाच्या कमळून पाणी घेऊन कावडीजवळ आला.
राजाने हळूच कमंडलू श्रावणाच्या पित्याच्या तोंडास लावला, तेव्हा त्या वृद्ध पित्याने
बाळा श्रावणा म्हणून हाक मारली, पण राजा काहीच बोलेना. तेव्हा ती दोघे म्हणाले, बाळा श्रावणा तू बोलत का नाहीस? एवढ्या रात्री पाणी मागितले म्हणून तुला राग आला काय? बाळसा बोल, तू बोलला नाहीस तर आमचे प्राण व्याकुळ होतील.
तू आमची सेवा
चाकरी करून दमला आहेस हे आम्ही जाणतो. एक शब्द जरी बोलला नाहीस तर आम्ही पाणी पिणार नाही. गतीपत झाले. हे त्यांचे निर्धाराचे भाषण वाईटाचा दशरथाने माझ्या हातून झाला असे त्या वृद्धांना सांगितले. उरला बघा नाही वज्रा बघा घाताचे दुःख त्यांनी ते बघा देव पण पुत्र नाशाचे त्यांना सहन सहन होईना. आक्रोशाने गडबडा लोळू बघा लागल्या. रावणाचे गुण तोंडाने गाऊ लागले. शेवटी त्यांना दशरथ दशरथ राजाचा
हे त्यांच्या निजराचे भाषण आहे दशरथ.
दशरथाने माझ्या हातून चुकीने श्रावणाचा वध झाला असे त्या वृद्धांना सांगितले. तेव्हा त्या वृद्धांच्या शोकास पारावर उरला नाही.
तेव्हा त्या
वज्राघाताचे दुःख त्यांनी सहन केले असते, पण पुत्र नाशाचे दुःख त्यांना सहन होईना. आक्रोशाने ती गडबडा लोळू लागली. श्रावणाचे
शोकाचे गुण तोंडाने गाऊ लागली. शेवटी त्यांना दशरथ राजाचा पान संपलेला.
संताप याला त्याने बघा भरात त्यांनी दशरथ राजास शाप लागे आम्ही. हे कसे पुत्र पुत्र करुण मरतो, त्याप्रमाणे तुम्ही पुत्र पुत्र करुण करुण मरशील हितबोने उच्चारून. रावणा म्हणून त्या वृद्धाने प्राण सोडला. राजाला त्यावेळी फार बघा झाले. नंतर त्या तिघांचे दहन करून राजा येथे झाला आणि त्याने घडलेली हकीकत ते बघा गुरुजी सांगितले.
संताप आला.
त्या वरात त्याने दशरथ राजा शाप दिला की आम्ही जसे पुत्र पुत्र करून मरतो त्याप्रमाणे तूही पुत्र पुत्र करून मरशील. ही शापवाणी उच्चारून श्रावणा म्हणून त्या वृद्धाने प्राण सोडला. राजाला त्यावेळी फारच दुःख झाले. नंतर त्या तिघांचे दहन करून राजा अयोध्येस आला आणि त्याने घडलेली हकीकत आपल्या गुरुनी सांगितली. राजाच्या त्या हत्येमुळे दुःख झाले तरी व दिलेल्या शापामुळे थोडासा आनंद होता होता. अरे त्याच्या मनात पुत्र प्राप्तीची आशा निर्माण झाली, हा आनंद सामान्य नव्हता. अनेक दिवसाच्या मनात त्या आशा पण पूर्ण होणार होते वशिष्ठ राजगुरुनी फक्त प्रकृती मोठी. शांती केली राजे खूप अन्नदान करून वस्त्रभूषणाने ब्राह्मणास गौरवले. तेव्हा बघा राजाचे मन शांत झाले. राजा त्या हत्येमुळे दुःख झाले तरी दिलेल्या शापामुळे थोडासा आनंदही होत होता.
कारण त्याच्या मनात पुत्र प्राप्तीची आशा निर्माण झाली. हा आनंद सामान्य नव्हता. अनेक दिवसाचे मनोरथ त्या शापाने पूर्ण होणार होते.
हॅलो हॅलो हॅलो.
वशिष्ठ राजगुरू
राजगुरूंनी ततप्रतर्ते मोठी शांती केली. राजाने खूप अन्नदान करून वस्त्रभूषण आणि ब्राह्मणास गौरवले.
हेगडचे वैभव मांडावं चला.
तेव्हा राजाचे मन शांत झाले.
श्री हेगडचे.